छावा क्रांतीवीर सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी जयश्री पाटील यांना भेटून पाठिंब्याचं पत्र दिलंय. सांगली विधानसभा क्षेत्रात 40 वर्षांनंतर एक सक्षम महिला उमेदवार निवडणुकीसाठी उभी आहे. सांगली शहराचा विकास आणि महिलांचा प्रश्न सोडविण्यासाठी जयश्री पाटील कटिबद्ध असल्याचं मत छावा क्रांतीवीर सेना सांगली जिल्ह्याचे अध्यक्ष दीपक भाऊ मुळीक यांनी व्यक्त केलं. अपक्ष महिला उमेदवार जयश्री पाटील यांना 18 पगड जातीच्या मावळ्यांनी छावा क्रांतीवीर सेना या संघटनेने जाहीर पाठिंबा दिला. छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर यांच्या आदेशानुसार व छावा क्रांतीवीर सेनेचे प्रदेश संपर्क प्रमुख नितीन शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली छावा क्रांतीवीर सेना सांगली जिल्हा यांच्या वतीने जाहीर पाठिंबा देण्यात आला. छावा क्रांतीवीर सेनेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते जयश्री मदन पाटील यांचा सांगली विधानसभा क्षेत्रात प्रचार करतील. जयश्री मदन पाटील यांना भरघोस मताधिक्याने निवडून देण्याची ग्वाही छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिली आहे. यावेळी कार्याध्यक्ष पश्चिम महाराष्ट्र प्रसाद रेळकर, सरचिटणीस पश्चिम महाराष्ट्र सुनील बापट, प्रदेश संपर्क प्रमुख नितीन शिंदे, सांगली जिल्हा प्रमुख दीपक मुळीक, सांगली जिल्हा रिक्षा असोसिएशन अध्यक्ष महेश रेपे, जिल्हा संपर्क प्रमुख नितीन पाटील, आशिष मुळीक, हर्षद कुंभार, सौ मयुरी निकम, सौ श्रुती गुळवणे, सौ अश्विनी नरगुंदे, गणेश मुळीक यासह पदाधिकारी उपस्थित होते.